चानुबाई प्रॉपर्टीज निर्मित कोणार्क ग्रीन पार्क, निसर्गाच्या कुशीत शांत आणि रम्य परिसरात असलेले बारामती phaltan रस्त्यालगतच आणि झपाट्याने विकसित होणाऱ्या पालखी महामार्गाच्या लगत एन ए प्लॉटचा भव्य प्रकल्प कोणार्क ग्रीन पार्क. हीच ती वेळ योग्य प्लॉट घेण्याची. चला तर मग आपल्या स्वप्नातील घराचे नाते जुळवायला. बुकिंग संपर्क विनोद खाडगे, मोबाईल नव्याण्णव बावीस चौसष्ट एकतीस शून्य चार. हे आहे आपल्या हक्काचे चॅनल आणि आपण पाहत आहात Chanakya News Marathi.
या ठिकाणी आज आमदार महोदयांच्या उपस्थितीमध्ये phaltan तालुक्याला जी अवकाळीची आपत्ती आलेली आहे त्याच्यावर आढावा घेण्यात आलेला आहे. विविध विभागांची जी काय कामं त्या संदर्भात व्हायला पाहिजे होती, विशेष करून प्रिव्हेंटिव्ह नगरपालिकेकडून व्हायला पाहिजे ते झालं नव्हतं. त्यामुळं शहरामध्ये जी काही अडचणी झालेल्या आहेत, शनीनगर असेल, मंगळवारपेठ असेल, मलठण असेल, शिवाजीनगर असेल, अनेक ठिकाणी पाणी शहरामध्ये आलेलं आहे. त्याच्यामध्ये प्रशासकीय दृष्ट्या जे काय करणं आहे ते योग्य आहे, ते करावंच लागेल. I R डीने जी काही कामं केली होती ती काय निकृष्ट दर्जाची कामं I R D कडनं झाल्यामुळं बऱ्याचशा ठिकाणी चाऱ्या काढल्या गेल्या, नाही काढल्या गेल्या किंवा बोगस बिलिंग करण्यात आलेलं आहे, याची सुद्धा शंका उत्पन्न झालेली आहे. याचबरोबर मोठ्या प्रमाणावर बाणगंगा धरण भरल्यामुळं बाणगंगेला अभूतपूर्व असा त्या ठिकाणी मोठा पूर आलेला आहे आणि सर्व तालुक्यातली धरणं भरलेत, विविध वस्त्यांचा संपर्क तुटला. एन डी आर एफ ची टीम सुद्धा या ठिकाणी आज पाचारण करण्यात आलेली आहे. रात्री प्रांताधिकारी स्वतः रात्री एक वाजेपर्यंत आमदार साहेब प्रांताधिकारी कांबळेश्वर या भागामध्ये होते. आज सकाळी साडेसहा वाजल्यापासून संपूर्ण प्रशासकीय यंत्रणा त्या ठिकाणी काम करते. नगरपालिकेमधली कर्मचारी सुद्धा चांगले गेले काल चोवीस तासामध्ये चांगलं काम करताना मी त्या ठिकाणी पाहतोय. या आपत्तीच्या दृष्टीने येणारा परत भविष्यात पाऊस जो येईल त्या दृष्टीने काय करता येईल, नालेसफाई, चारे चाऱ्या काढणं याच्या संदर्भामधल्या या बैठकीत चर्चा झाली. आणि भविष्याच्या दृष्टीने हे संकट जर पाऊस मोठ्या प्रमाणावर झाला तर निश्चितपणे phaltanला संकट येणार आहे आणि कदाचित एन डी आर एफ सारखी टीम कायम पावसाळ्यात इथे ठेवावी लागते का काय अशा पद्धतीची शंका या ठिकाणी उत्पन्न झालेली आहे. मी जी योग्य खबरदारी घेता येईल, पिकांचे पंचनामे असतील, लोकांना ज्या लोकांच्या घरामध्ये पाणी घुसलेलं आहे तिथं सहा हजार रुपये द्यायच्या सूचना या ठिकाणी बैठकीत प्रांताधिकाऱ्यांनी दिलेल्या आहेत. त्याचबरोबर पिकांचे पंचनामे करण्याच्या सूचना आमदार महोदयांनी दिल्या आहेत की प्रत्येक ठिकाणी झालेल्या पीक फळभाज्यांचं नुकसानाच्या सूचना दिलेल्या आहेत आणि त्या त्या संदर्भात तलाट्यांना सूचना देऊन तलाठी पंचनाम्यासाठी गेलेले आहेत. कुणी त्या पंचनाम्यापासून वेगळं राहता कामा नये याची खबरदारी आपण सर्व मंडळींनी मिळून घ्यायची आहे. आणि हा एक ज्या पद्धतीने सार्वजनिक आपदा आलेली आहे ते वॉर फ्रंटवर आपण सर्व मंडळींनी या तालुक्यातल्या लोकांचं रक्षण करण्यासाठी चोवीस तास काम आपण सर्वांनी मिळून करायचं आहे, एवढंच मला या ठिकाणी सांगायचं.
निवड तुमची स्वप्नातील सुंदर घराची आता साकारेल phaltanमधील श्रीराम सिटीमध्ये. जानुबाई प्रॉपर्टीज आणि विश्वकर्मा ग्रुप निर्मित कलेक्टर एन ए दोन आणि चार गुंठ्यांचे ओपन बंगलो प्लॉट. phaltan नगरपालिका हद्दीत पाणी, ड्रेनेज व्यवस्था, स्ट्रीट लाईट, रस्ता आणि phaltan नगरीतील सर्वच मोक्याच्या ठिकाणांपासून काहीच मिनिटांच्या अंतरावर असणाऱ्या श्रीराम सिटीमध्ये आजच आपला प्लॉट बुक करा. तुमची आजची गुंतवणूक ठरेल भविष्याची नवी दिशा. संपर्क मोबाईल विनोद घाडगे नव्याण्णव बावीस चौसष्ट एकतीस. स्वप्नातील सुंदर घरासाठी phaltan शहराच्या जवळच आजच बुक करा collector N A open bungalow plots, Janubai properties निर्मित मोनिता ग्रीन पार्क मध्ये. वैशिष्ट्ये: शासन मान्य एन ए प्लॉटचा भव्य प्रकल्प. phaltanपासून पाच किलोमीटर अंतरावर, अंतर्गत वीस ते तीस फुटी रस्ते, मुख्य आणि अंतर्गत रस्त्यालगत वनराई, प्रोजेक्ट तार कंपाऊंड, दोन हजार ते सात हजार स्क्वेअर फुटांचे प्लॉट्स, निसर्गरम्य, शांत, सुंदर, सर्व सोयींयुक्त परिसर. प्रतिगुंठा नऊ पॉईंट नव्याण्णव लाखापासून पुढे. साईट पत्ता सर्वे नंबर वीस सहा, मौजे ठाकूरकी, गोळेगाव गावठाण शेजारी, phaltan. बुकिंग संपर्क विनोद घाडगे, मोबाईल नव्याण्णव बावीस चौसष्ट एकतीस शून्य चार. ऐतिहासिक phaltan शहरामध्ये भर घालण्यासाठी सज्ज झाले आहे Shivparvati wholesale sari depot and readymade dresses, ज्यामध्ये लग्न समारंभाच्या बस्त्यासाठी नामवंत कंपन्यांच्या साड्या हव्या तेवढ्या व्हरायटीजमध्ये उपलब्ध. याशिवाय नवरी मुलीचा शालू, नवरदेवाला हवा तसा नवरदेवाचा पोशाखही असंख्य व्हरायटीमध्ये आपणास मिळेल. एवढेच नाही तर घागरा आणि इतर fancy dresses, children wear, men's wear, ladies wear आणि सर्व काही एकाच दालनाखाली मिळण्याचे एकमेव ठिकाण ते म्हणजेच Shivparvati wholesale sari depot and readymade dresses. पत्ता बारामती चौक, रविवार पेठ, phaltan. संपर्क मोबाईल अठ्ठ्याण्णव चौतीस बावीस पस्तीस एकोणपन्नास.
विश्वासाचे पंख अन
आकाशी भरारी,
डिजिटल नॉलेज सोबत आता.
सॉफ्ट स्किल्स हो जरुरी.
आंतरराष्ट्रीय दर्जाचा परिपूर्ण computer course M S C I T.
कारण आता एम पी एस सीच्या विविध पदांसाठी M S C I T बरोबर आवश्यक असणारा महाराष्ट्र शासनाचा टायपिंग कोर्स Doctor B R Ambedkar I I T मध्ये उपलब्ध झाला आहे. याशिवाय नवीन युगातील आर्टिफिशियल इंटेलिजन्स मधील लर्निंगचे प्रात्यक्षिक आपण शिकणार आहात M S C I T मध्ये, तेही आमच्या रोबोटच्या माध्यमातून.
दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी उन्हाळ्यातील स्पेशल बॅचेस आजच संपर्क साधा.
Doctor B R Ambedkar I I T मध्ये. पत्ता doctor B R Ambedkar I I T, Monita garden, पहिला मजला, लक्ष्मीनगर. वेळ सकाळी सात ते सायंकाळी सात वाजेपर्यंत. तुमची निवड, आमची साथ, यश हमखास. phaltan जिंती पुलाच्या नजीक शेती शाळेच्या अगदी जवळच असणारे व्हेज नॉनव्हेज प्रेमींच्या अस्सल चवीचे विश्वसनीय ठिकाण विनोद घाडगे यांचे हॉटेल जानुबाई, जिथे आपणास मिळेल चिकन थाळी, मटन थाळी, मच्छी थाळी, अंडा थाळी तसेच व्हेज थाळी. तेव्हा आजच सरत्या वर्षाला निरोप देऊन नवीन वर्षाचे स्वागत करण्यासाठी सहकुटुंब, सहपरिवार किंवा मित्रपरिवारासोबत विनोद घाडगे यांच्या हॉटेल जानुबाईला येऊन अस्सल चवीचा आनंद घ्या. पत्ता हॉटेल जानुबाई, जिंती पुलाच्या नजीक व शेती शाळेच्या अगदी जवळच, phaltan खुंटे रोड, phaltan. संपर्क मोबाईल बहात्तर अठराशे अठराशे अठ्ठ्याण्णव.